नैऋत्य मोसमी पाऊस आज राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये दाखल झाला. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. कोकणातल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. मुंबईसह उपनगरामध्येही आज सकाळी पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. बीडच्या गेवराई तालुक्यामध्ये टेंभी तांडा परिसरामध्ये पनामा कंपनीतली एक पवनचक्की वादळी वाऱ्यामुळे कोसळल्यानं मोठं नुकसान झालं. वाशिम जिल्ह्यामध्ये मानोरा शहर, पोहरादेवी तसंच झिंझोरी इथं सायंकाळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. अकोला जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावल्यामुळे फळबागा आणि भाजीपाल्याचं नुकसान झालं. नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये चांदवड, मनमाड, सिन्नर, बागलाण आणि दिंडोरी इथं बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. वादळी पावसामुळे घरांचे पत्रे उडाल्यानं साहित्याचं नुकसान झालं. फळबागा आणि भाजीपाल्याचंही नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे शहरामध्ये बहुतांश भागामध्ये पाणी साचल्यानं नागरिकांची वाहतूक विस्कळीत झाली होती. येत्या 2 ते दिवसांमध्ये राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. कोकणातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे.